नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्यसेवेची तयारी करत असलेल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील सर्व विद्यार्थी मित्रांना माझा सप्रेम नमस्कार. इन्फिनिटी अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतोय. आनंदाची बातमी आहे आणि खूपच आनंदाची बातमी, गोड बातमी आपल्यापर्यंत पोहोचवल्याशिवाय मलाही शांत बसवेना. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा 2025 जी काय जाहिरात होती त्याची फ्री नुकतीच झालेली आहे, त्याचा रिझल्टची वाट या ठिकाणी आपण पाहत आहात. तत्पूर्वी आयोगाने आपल्याला एक आनंदाची बातमी या ठिकाणी दिलेली आहे. काही जागांचा समावेश करून या ठिकाणी नवीन 601 पदांचं एक शुद्धीपत्रक या ठिकाणी आपल्याला काढलेलं आयोगाने पाहायला मिळते. ते सर्व 601 पदांचा सविस्तर तपशील मी या ठिकाणी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, जागांची वाढ झाली, आनंदाची बाब आहे, कारण आपल्या विद्यार्थी मित्रांना एक जागा पुरेशी आहे, परंतु हजारो लाखोच्या संख्येनं परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हजारोंच्या संख्येत सुद्धा जागा येणं खूप गरजेचं असतं. या ठिकाणी आपल्याला जे काही जागा वाढ झाली असेल ते आपण या ठिकाणी बघूया. प्रत्येक संवर्गाचा तपशील या ठिकाणी मी थोडक्यात समजून सांगतोय, लक्षात ठेवा कोणत्या संवर्गामध्ये किती जागा या ठिकाणी आलेल्या आहेत. या अगोदर सुद्धा जी संपूर्ण जाहिरात मागच्या वेळेस मी पूर्णपणे आली तेव्हा प्रवर्गनिहाय सर्व जागा या ठिकाणी विश्लेषण करून सांगितले होते की कोणत्या प्रवर्गनिहायला किती जागा आल्या होत्या, परंतु आता जी नवीन पुन्हा शुद्धपत्रक आले आणि त्यामध्ये जागा वाढून आलेल्या आहेत, अशी तब्बल 601 पदांची ही जाहिरात या ठिकाणी झालेली आहे. बघा, 601 विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये एक आनंदाची बाब या ठिकाणी येणारा जो मेन्स रिझल्ट असेल तो 601 विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये नवीन उजाळा देणार आहे, त्यांचा नवीन आशेचा किरण या ठिकाणी त्यांना भेटणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता या 601 पदांमध्ये आपल्याला किती स्कोर जास्त आणता येईल आणि जास्तीत जास्त मोठी पोस्ट या ठिकाणी आपल्याला कशी पद्धतीने मिळवता येईल त्यावरती आता तुमचा फोकस असणं खूप गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण चला लगेच पाहूया. बघा, हे आजचं शुद्धीपत्रक आहे आणि यामध्ये आपल्याला या गोष्टी पाहायला मिळत आहेत काय की कोणत्या पदांची या ठिकाणी समावेश आहे, कसं झालेलं आहे या ठिकाणी आपण बघणार आहोत. बघा, अगोदर हे जे छोटस त्यांनी जी सुरुवातीला दिलेलं आहे, बघा, महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा आणि यामध्ये बघा 2025 जाहिरात क्रमांक 12 2025 पदसंख्येबाबत या ठिकाणी हे काढलेलं आहे. ही पदसंख्या या ठिकाणी यामध्ये काय सांगितलंय ते आपण या ठिकाणी थोडक्यात पाहणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत 9 नोव्हेंबर 2025 रोजी आयोजित महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025. बघा, 18 मार्च 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीद्वारे शासनाच्या मागणीनुसार भरावयाच्या 385 पदांचा समावेश प्रस्तुत जाहिरातीमध्ये होता. किती? 385 पदांचा समावेश होता आणि शासनाकडून सुधारित अतिरिक्त मागणी पत्र प्राप्त झाल्यामुळे आरक्षण पदसंख्या आणि आरक्षणामध्ये या ठिकाणी शासनाच्या संबंधित विभागाच्या सूचनेनुसार बदल आणि वाढ होण्याची शक्यता असते. आता ज्यावेळेस नवीन जाहिरात येत असते त्यावेळेस त्यामुळे स्पष्टपणे एक लाईन दिलेली असते, सूचना दिलेली असते की सदर प्रस्तुत जाहिरातीमध्ये किंवा या ऍडव्हर्टाइज मध्ये पदसंख्येबाबत कमी जास्त करण्याचा अधिकार पूर्णपणे आयोगाकडे राहील आणि शासनाच्या मागणी पत्रानुसार त्या ठिकाणी वाढ झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. सदर पदे पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करताना विचारात घेतली जातील आणि जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर पूर्व परीक्षेच्या निकालापूर्वी प्रस्तुत परीक्षेच्या परीक्षा योजनेतील सेवांपैकी नवीन सेवेसाठी शासनाकडून मागणी पत्र प्राप्त झाल्यास सदर सेवेचा समावेश करताना देण्यात येणाऱ्या शुद्ध पत्रकानुसार मूळ जाहिरातीस अनुसरून, बघा जी मूळ पहिली 385 पदांची जाहिरात आली होती त्या जाहिरातीस अनुसरून या ठिकाणी सादर केलेल्या संबंधित सेवेसाठी पात्र उमेदवारांकडून सेवेचा विकल्प घेण्यात येईल असे जाहिरातीद्वारे स्पष्ट करण्यात आले होते. परंतु त्यानुसार जाहिरात प्रसिद्ध केल्यानंतर शासनाकडून अतिरिक्त सुधारित मागणी पत्र या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यामधून भरावयाच्या पदांचा जो काही आता नवीन 601 पदांचा तपशील या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ घेणार नाही आणि बघा आपला अभ्यास सुद्धा या ठिकाणी खूप महत्वाचा आहे. पोलीस उपाधीक्षक पदाच्या एकूण पदे आहेत 4, लक्षात ठेवा. त्यामध्ये अराखीव 2 आणि त्यानंतर सहाय्यक राज्यकर गट अ एकूण 79 पदे आहेत. एकूण 79 पदांचा तपशील या ठिकाणी दिलेला आहे. बघा आरक्षित पदे 78, अराखीवला फक्त एकच जागा आहे. त्यानंतर सहाय्यक कामगार आयुक्त गट अ फक्त एकच पद आहे, एकच पद बघा आरक्षित आहे आणि ते पण इतर मागासवर्गीयांसाठी हे पद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. बघा अशा पद्धतीनं ही पदे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता त्यानंतर आता दुसरी आपण या ठिकाणी बघूया संवर्ग कोणता आहे. सहाय्यक आयुक्त कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग गट अ. बघा गट अ ची ही पदे आपल्याला पाहायला मिळतात, फक्त 2च पदे या ठिकाणी उपलब्ध आहेत. सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ ची पदे एकूण 21 पदे आहेत, यामध्ये आरक्षित पदे 14 आहेत. टोटल या ठिकाणी 21 पदांची ही जाहिरात आहे. सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधीक्षक बघा, त्यानंतर अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क एक्साइज यामध्ये एकूण पदे किती आपल्याला पाहायला मिळत आहेत. बघा 3 पदे आहेत, तीन पदे उत्पादन शुल्क अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क बघा एक्साइज आणि 3 पदे आहेत. त्यानंतर उपसंचालक प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प श्रेणी अ बघा श्रेणी 1 ची उपायुक्त गट अ 11 पदे आहेत. बघा त्यामध्ये ओपनला 2, एकूण पदे 11 लक्षात घ्या. त्यानंतर मंत्रालयीन विभागातील कक्ष अधिकारी गट ब एकूण फक्त 3च पदे आहेत, 3 पदे, त्यामध्ये पण ओपनला 2 आणि आरक्षित फक्त 1 अशी 3 पदांचा तपशील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर बघा पुढे जाऊया आपण यामध्ये बघा नंतर सहाय्यक गट विकास अधिकारी एकूण 15 पदे आहेत, 15 पैकी अराखीव फक्त 2 आहेत आणि आरक्षित 13 आहेत, अशी एकूण 15 पदे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यानंतर उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट ब एकच पद आहे, ते एक पद आरक्षित आहे, कुणाला? अनुसूचित जमातीसाठी आहे. त्यानंतर सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क गट ब एकूण एक पद आहे, ते पण भटक्या जमातीसाठी आहे. त्यानंतर सहाय्यक प्रकल्प अधिकारी संशोधन अधिकारी व तत्सम गट ब एकूण 4 पदे आहेत, 4 मध्ये चारीची चारी ही आरक्षित प्रवर्गासाठी आहेत. त्यानंतर कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी गट ब 5 पदे आहेत, त्यामध्ये 3 पदे ओपनला आहेत, 2 पदे आरक्षित असणार आहेत. त्यानंतर बघा त्यानंतर संवर्ग महाराष्ट्र वनसेवा परीक्षा एकूण 144 पदे आहेत, त्यामध्ये वन क्षेत्रपाल गट ब यामध्ये ओपन साठी 81 आणि आरक्षित पदे 63 आहेत. त्यानंतर महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा एकूण 296 पदांची या ठिकाणी ही ऍडव्हर्टाईज आहे. यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये सहाय्यक कार्यकारी अभियंता गट अ 28 पदे आहेत, आरक्षित पदे या ठिकाणी 27 आणि ओपनला फक्त एकच पद आहे. त्यानंतर सहाय्यक अभियंता श्रेणी 1 स्थापत्य गट अ एकूण 86 पदे आहेत, 86 पदामध्ये आरक्षित पदे 44 आहेत, ओपनला 42 अशी 86 पदांची ऍडव्हर्टाईज आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो सहाय्यक अभियंता श्रेणी 2 स्थापत्य गट ब 182 पदांची जाहिरात आहे, त्यामध्ये आरक्षित 99 पदे आहेत, ओपन साठी 83 पदे आहेत. बघा त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढे बघूया आपण महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवा परीक्षा एकूण 11 पदे आहेत, त्यामध्ये सार्वजनिक बांधकाम, त्यामध्ये सहाय्यक अभियंता श्रेणी 2 विद्युत गट ब एकूण 11 पदे, अराखीव म्हणजे ओपनला 2 आणि आरक्षित 9 पदे या ठिकाणी अशा पद्धतीनं ही ऍडव्हर्टाईज आहे. आणि प्रस्तुत परीक्षेकरता जाहिरात प्रसिद्ध केल्यानंतर शासन पत्र सार्वजनिक बांधकाम विभाग यामध्ये त्यांनी काय सांगितलंय ते आपण एक थोडक्यात या ठिकाणी बघणार आहोत. बघा, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवेतील सहाय्यक अभियंता श्रेणी 2 विद्युत गट ब संवर्गाकरता 11 पदांची मागणी पत्र प्राप्त झाली आहे. जाहिरातीमधील जी काय परिच्छेद 6265 आहे त्यानुसार महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवेचा समावेश विषयांकित परीक्षेत करण्यात येत आहे, हे लक्षात असू द्या, महत्वाचं आहे. बघा, याबाबत सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी इन्फिनिटी इंजिनिअरिंगच्या युट्यूब चॅनलवरती घेतलेला आहे. महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवा परीक्षा 2025 करता पात्रता जी काय आहे ते भारतीय नागरिकत्व असावं, वयोमर्यादा जी आहे ती बघा किमान 19 वर्ष आहे. कोणासाठी? अमागास मागासवर्गीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल. आता राखीवसाठी 38 आहे, जास्तीत जास्त वय खुल्यासाठी 38, मागासवर्गीयांसाठी अनाथ आर्थिकदृष्ट्या दुर्बल 43, त्यानंतर खेळाडूमध्ये प्रावीण्य असलेले खुल्यामध्ये 43 43, माजी सैनिक आणीबाणी अल्पसेवा गट यांच्यासाठी ओपनला 43 43, दिव्यांगांसाठी 45 वयोमर्यादा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बघा, त्यानंतर या ठिकाणी काही अर्हता आपल्याला पाहायला मिळत आहेत, ती अर्हता विद्युत अभियांत्रिकी सेवा यांच्यासाठी आहे. त्याच्यामध्ये बघा तुमची electric and power BTech B झालेला असावं, B BTech electronic and power, त्यानंतर बी बीटेक पॉवर सिस्टीम आणि बी बीटेक इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये तुमची या ठिकाणी असावे. आता शेवटच्या वर्षाला बसलेला विद्यार्थी डिग्रीला तो सुद्धा या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतो जर पूर्व परीक्षेच्या प्रवेशासाठी तो पात्र असेल, परंतु मुख्यसाठी त्याला त्याचं ग्रॅज्युएट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. अशा पद्धतीनं काही पात्रता आहेत आणि या पद्धतीनं बघा हे नोटिफिकेशन आपल्याला पाहायला मिळतंय. आणि यामध्ये सगळ्यात महत्वाचं जी काही सूचना आहे, यामध्ये जी काही सांगितलेली सूचना आहे ती बघा, यावरून आपल्याला एक अंदाज घ्यायचा की जी काही पूर्व परीक्षा आहे त्याचा रिझल्ट कधी या ठिकाणी लागू शकतो. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2025 मधील महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवा परीक्षेचा विकल्प सादर करण्याची कारवाई 8 जानेवारी 2026 ते 15 जानेवारी पर्यंत आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी बघा रिझल्ट आपल्याला पाहायला लवकर मिळणार आहे. अशा पद्धतीनं सर्व 601 पदांचा तपशील या ठिकाणी मी आपल्या समोर या ठिकाणी मांडलेला आहे. आता हा जो काही तपशील आहे तो हा तपशील आपल्याला तुम्ही सविस्तर या ठिकाणी PDF मध्ये जाऊन ते पाहू शकता आणि तुमच्या प्रवर्गासाठी ज्या प्रवर्गातून अर्ज भरला त्यासाठी आपल्याला किती जागा आलेल्या आहेत ते एकदा व्यवस्थित पाहून घ्या. आपण त्या प्रवर्गामध्ये तर तुम्ही जाणारच आहात जर कमी मार्क पडले तर, पण जास्त मार्क पडले तर तुम्ही ओपनची पण त्या ठिकाणी जागा घेणार आहात. त्यामुळे तुम्हाला त्या प्रवर्गाच्या जागा प्लस ओपनची जागा असं कॉम्बिनेशन करून एकूण जागा तुमच्यासाठी असणार आहेत आणि त्यामधली फक्त एकच जागा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे आणि त्याच एका जागेसाठी सर्वस्व पणाला लावून अभ्यास प्रामाणिकपणे करायचा आहे. तुम्हाला त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी लवकरच मला वाटतंय 20 तारखेनंतर कधीही येणाऱ्या 20 तारखेनंतर कधीही राज्यसेवा पूर्वचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जाऊ शकतो. या ठिकाणी तुम्हाला अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढील अपडेटमध्ये. तुर्तास धन्यवाद.